श्री दुर्गा सप्तशती अध्याय दुसरा. एकत्र तेज देवांचे उद्भव त्यात देवीचा महिषासुरसेनेशी करी निष्प्राण तोरणी. विनियोग. ओम मध्यम चरित्रस्य विष्णु ऋषिः श्री महालक्ष्मी देवता उष्णिक छन्दाः शाकंभरी शक्तिः दुर्गा बीजं वायुस्तत्त्वं यजुर्वेदः स्वरूपं श्री महालक्ष्मी प्रीत्यर्थे दुर्गाचरित्र जपे विनियोगः. ध्यान. ओम शोभे अक्षगदानी शक्ती परशु घंटा धनुष्कुंडिका शोभे अंबुज खडग शंख सुरभी अष्टादशी हस्तका शूलापाश सुदर्शना धरीतसे हाती प्रसन्नानना सेवामी महिषासुरापहरिणी श्रीलक्ष्मी पद्मासना. ओम ह्रीं ऋषिरुवाच. देवदैत्यांमध्ये पूर्वी शताब्द रण जाहले महिषासुर दैत्येंद्र देवांचा तो पुरंदर. महाबलिष्ठ दैत्यांनी देवसैन्यास जिंकले महिषासुर स्वर्गाचा इंद्र होऊनी बैसला. पराजित देवता गेल्या ब्रह्म्यास करुणी पुढे. शिवविष्णू जिथे होते विराजित सुरेश्वर. महिषासुर दैत्यांचा सांगती जय देवता ते पराजय देवांचा सविस्तर निवेदिती. सूर्य चंद्र अग्नी वायू यमेंद्र वरुणादिका महिषासुर गांजुनी स्वये झाला अधीश्वर. स्वर्गीचे देवभूमीस फिरती हीन दीनते मानवा परी पृथ्वीशी भोगती दुःख यातना. दैत्यांचे व्रत सांगोनी जाहले शरणागत नाशाया दैत्य ऐसा तो सांगा साधन शक्यते. देवता पिडल्या भारी ऐकता शिव विष्णू ते क्रोधारक्त क्षणी झाले भ्रुकुटी ताठल्या बहु. चक्रपाणी महाकोपी तेज वाहे मुखातुनी ब्रह्मा आणि शिवाचेही तेज त्यात सामावले. इंद्रादी अन्य देवांचे तेज पाऊनी उद्भव एकत्र जाहले सारे पर्वताकार उज्ज्वल. प्रज्वलित महातेजे व्यापल्या सर्व ही दिशा देवता पाहती नेत्री तेजाशी तुलना नसे. तेजातून निघे नारी प्रकाश पडला तिचा व्यापले ते त्रिलोकांशी शिवतेजे जिचे मुख. यमराजाचिया तेजे केस डोईस वाढले महत्तेज श्री विष्णूंचे भुजा उत्पन्न त्यातुनी. चंद्र तेजे स्तन दोन्ही इंद्र तेजातुनी कटी वरुणापासुनी जंघा नितंब तेज पृथ्वीचे पद ते ब्रह्मतेजाने सूर्य तेजात आगळ्या करांगळ्या वसु तेजे कुबेराचे नी नासिका. प्रजापतीचिया तेजे वाढले दात देवीचे अग्नि तेजात त्रिनेत्र संध्याशे भ्रुकुटी तिची. कान वायुतुनी झाले मिळाले देवतेज जे त्यातुनी देवी कल्याणी प्रत्यक्ष रूप पावली.
होता दर्शन देवीचे महिषासुर पीडित. प्रसन्न देवता झाल्या अपार तेज फाकले. एक शूल दिला प्रेमे पिनाकधर शंकरे. एक चक्र हरी देई आदरे अंबिके प्रती. वरुण शंख देता हे शक्तीचे दान अग्नी दे. दिला धनुष्य वायूने भाते दोन शरांसवे. ऐरावताचा घंटा वज्र वज्रातुनी दिले. सहस्त्रनेत्र देवेश भाग्यशाली पुरंदरे. यमाने दिधला दंड वरुणे पाश देवीशी. प्रजापती अक्षमाला ब्रह्मा तो दे कमंडलू. रोम रोमी महातेज सूर्य देई भवानीशी. प्रदीप्त ढाल काळाने तलवार दिली तिला. क्षीर सिंधू हार वस्त्रे दे कुंडल चुडामणी. देई कडे अर्धचंद्र दे केयूर बाहुशी. नुपुरे दोन्ही पायाशी गळ्याशी सरी साजिरी. मुद्या बनल्या रत्नांच्या घातल्या अंगुल्यांमध्ये. निर्मल फरसा देई विश्वकर्मा सहर्षतो. अस्त्र अभेद्य कवच देवीशी दान देतसे. कमलमाला वक्षासी सर्वदा फुल्ल ऐशी जे. सागर देवीशी देई पद्मपुष्पकरामध्ये. हिमाचल दे स्वारीशी सिंह बैसावयास्तव. नाना रत्नमणी देई मधुपात्र कुबेर दे. पृथ्वी धरता महानाग शेष दे नागहार तो. अन्यान्य देवता देती अस्त्रशस्त्रादिभूषणे. ऐशी सन्मानिली देवी अन्यान्य देवतांनीही. उच्चस्वरे अट्टहासे ती करी थोर गर्जना. भयानक नाद झाला गर्जना व्यापली नभी. आकाशी शब्द उठला भरले नभ त्या गुणे. गगनी नाद मावेना नभही सान वाटले. विश्व घाबरले सारे सिंधुशी कंप जाहला. कंपित जाहली पृथ्वी सर्व पर्वत हालती. भवानी सिंहवाहिनी देवता जय गर्जती. भक्तिभावे महर्षिणी नम्रत्वे स्तोत्र मांडले. त्रिलोका क्षुब्ध पाहोनी उठले सज्ज दैत्य ते. सुसज्जित दैत्य सेना सामोरी धावले त्वरे. महिषासुर महाक्रोधे म्हणे हे काय जाहले. सिंहनाद जिथे झाला धावला दैत्य त्या स्थळी. त्रिलोकी भरले तेज ऐशी देवी दिसे तया. पृथ्वीशी दाबुनी देवी आकाशी झळके शिर. व्याकुळ सप्तपाताळ धनुष्य दोरी वाजता. सहस्त्रोभुज दंडाची देवी दाही दिशा दिसे. प्रारंभ जाहला युद्धा दैत्य देवीचिया तिथे. अस्त्रशस्त्र प्रहारांनी दिशा सर्व प्रकाशल्या. महिषासुर सेनेचा चिक्षूर तो अधिपती. करी शस्त्रास्त्र वर्षा तो चामर सैनिकासवे. 60,000 रथींचा उदग्र स्वामी तो लढ. 1 कोटी रथींचा तो स्वामी लढे महाहनु.
तीक्ष्ण रोम असी लोमा 5 कोटी रथींसवे. रथी 60 लक्षसवे स्वामी बाष्कल तो लढे. गजश्वी 1 कोटी ते घेऊनी परिवारित. 5 अरब रथींचा बिडाल स्वामी तो लढे. सहस्त्रो ते महादैत्य ससैन्य वाहनातुनी. वाहने सहस्त्रकोटी महिषासुर त्यासवे. ससैन्य करी युद्धाशी हत्ती रथ हयातुनी. तोमर भिंदीपाल शक्ती फरसा खडग मुसळ. पट्टिशादी अस्त्रशस्त्रा प्रहार करती खळ. वधाया देवी दुर्गेशी प्रहार करती क्रूर. घेरली देवी दैत्यांनी चालले युद्ध तुंबळ. उठले दैत्य ते काही देवीशी शक्ती हाणिती. फेकती पाश ते काही मारिती खडग कोणी ते. उद्योग सर्व दैत्यांचे दुर्गा देवीस मारण्या. क्रोधावली महादेवी दैत्य शस्त्रास्त्र तोडीते. थोडीही थकली नाही मुख म्लान नसे जरा. शस्त्रास्त्र मारी दैत्याशी स्तविती ऋषी देवता. वाहन सिंह देवीचे वनात वणवा जसा. रणात असुरा मारी विचरे भय सोडनी. निश्वास सोडता देवी सहस्त्रो गण तत्क्षणी. सहस्त्र होऊनी दैत्या शस्त्रास्त्र मारती रणी. फरसा भिंदी पालाने खडग पट्टीश घेऊनी. सामना घेती दैत्यांचा शूरवीर विलक्षण. निर्भय देवीचेनी ते वधुनी असुराजना. नगारे शंख आनंदे वाजविती पुन्हा पुन्हा. त्रिशूल गदा शक्तीने खडगाने असुरावधी. देवीशी हर्षवाया ते मृदंग ठोकती गण. भयंकर घंटानादे मूर्छित मारले किती. शतावधी महादैत्य वधी देवी महाबला. ओढले बांधुनी पाशे मारोणी तलवारती. करी द्विधा असुरांशी गदा घाव कुणावरी. लागले मुसळ कोणा ओकती रक्त ते खळ. शूलाने फाटली छाती शव लोळे भूमीवरी. बाणवर्षा करी देवी झाकले सर्व अंबर. तुटल्या कटी दैत्यांच्या होती व्याकुळ संगरी. छिन्न भिन्न भुजा झाल्या कुणाची मान खंडली. देवपीडक दैत्यांची गतप्रण कलेवरे. मधुनी तुटले कोणी जंघाघाते दुखावले. एक हात एक पाय एक डोळा दिसे कुणा. दैत्य कोणी असा वीर धडची राहिले जरी. तो शस्त्र घेऊनी धावे देवीशी युद्ध खेळण्या. तुटले देह दैत्यांचे कबंध वाद्य ऐकुनी. नाचती रणरंगी ते ताल सूर धरोनिया. खडग शक्ती रुष्टी हाती असंख्य धड धावती. देवीशी म्हणती थांब उन्मत्त शस्त्र फेकती. रथ हत्ती अश्व तुटले वाहिले रक्त भूमीशी. चालण्या नुरली जागा रक्ताचे पाट चालले. अरण्या जाळतो अग्नी दैत्यसेना तशी रणी. क्षणात जाहली नष्ट जगदंबा महाबली.
इंधन जळते तैसे दैत्य गेले मरोणी ते. लागल्या राशी प्रेतांच्या रणांगण भयंकर. आयाळ हालवी सिंह गर्जना घोर तो करी. व्याकुळ प्राण दैत्यांचे ऐसेच वधले किती. देवीचे गण ते लढती वधती दैत्य सैनिका. संतुष्ट देव आकाशी आनंदे वर्षती फुले. ॐ श्री अच्युत विरचितायां प्राकृत भावार्थ टीकायां श्री मार्कंडेय पुराणे सावर्णिके मन्वन्तरे देवी महात्म्ये द्वितीयोऽध्यायः. श्री कुलदेवताचरणार्पणमस्तु.